नमस्कार, मी Anuradha tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्या, म्हणजेच दीप अमावस्या आपण साजरी करतो आणि ही दीप अमावस्या झाल्यानंतर श्रावण महिन्याला सुरुवात होते. आषाढी अमावस्येला आपण दीपपूजन केलं जातं. म्हणजे काय की घरामधले जे समई, निरांजनी किंवा लामण दिवा, कंदील हे सगळे जे दिवे, पूर्वी हंडी वगैरे असायची त्याची सुद्धा पूजा केली जायची. हे सगळे दिवे एका चौरंगावर ठेवून त्याची स्थापना करतो आणि त्याला हळद कुंकू त्याची सागरसंगीत पूजा करतो. अशी दीप अमावस्येला पूजा केली जाते. आता दीप अमावस्या का साजरी केली जाते याचं असं एक आपले जाणकार मंडळी कारण सांगतात की श्रावण महिन्यामध्ये सतत पाऊस असायचा, त्यामुळे घरामध्ये त्या काळामध्ये काही दिवे वगैरे नसायचे. अशा वेळेला या दिव्याची पूजा केली जाते. आपली भारतीय संस्कृती आपल्याला हेच शिकवत असते की आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या रोजच्या वा जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टींचा आपल्याला उपयोग होतो किंवा आपल्याला त्यांची मदत होते, ते सजीव असो अथवा निर्जीव असो, त्या सगळ्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे म्हणजेच आपले सणवार. उदाहरणार्थ नागपंचमी आहे, बैलपोळा आहे, तसंच दीपपूजन म्हणजेच दिव्याची आवस आहे. पूर्वी काय होतं की आत्तासारखे ट्यूबलाईट वगैरे काही नसायचे, त्यामुळे रोज संध्याकाळी सहा साडेसहाला प्रत्येक घरातली गृहिणी जी असायची किंवा पुरुष मंडळी असोत, सगळे कंदील हंडी साफ केल्या जायचे आणि देवापुढची समई नीट केली जायची आणि देवापुढे दिवा लावला जायचा आणि त्या हंडी आणि कंदील किंवा जे स्टँड असायचे दिव्याचे ते प्रज्वलित केले जायचे. पण त्याच्याकरता ते रोज त्यांना घासून पुसून त्याच्या काचा साफ कराव्या लागायच्या. अशा या दिव्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याकरता दीप अमावस्येच्या दिवशी आपण त्याची पूजा करत असतो. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केल्यानंतर घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ही पूजा करताना त्याला विशेष वेळ किंवा मुहूर्त असा काही नसतो, परंतु सकाळी सुचिरभूत होऊन त्याची पूजा केली तरी सुद्धा चांगलीच असते. दिव्याच्या नैवेद्याकरता आपण कणकेचे दिवे करतो बरं का. म्हणजे काय की कणिक गूळ एकत्र करून त्याचे दिवे करायचे आणि ते पाच सात एकवीस आपल्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे ते दिवे करायचे. त्याच्यात तुपाची फुलवात लावायची आणि त्या दिव्यांनी आपण याची आरती करायची असते. शिवाय साळीच्या लाया, फुटाणे ह्याचा सुद्धा नैवेद्य आपण दिव्यांना दाखवत असतो. परंतु काही ठिकाणची प्रथा वेगळी असते, त्यांच्याकडे खीरपुरीचा नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी तर बाभळीचे फुलं सुद्धा पूजेकरता वापरली जातात. दीप अमावस्येची पूजा सुद्धा प्रातिनिधिक स्वरूपाची आहे. स्व प्रातिनिधिक स्वरूपाची आहे म्हणजे दीप अमावस्येच्या आधी एक दोन दिवस मी खास आपल्या व्ह्युअर्स करता ही केलेली आहे. याची सगळी तयारी आपण करून घेतली. घरामध्ये जेवढे दिवे होते ते सगळे प्रज्वलित केलेले आहेत. इथे उजव्या हाताला आपण गणपती म्हणून एक सुपारी ठेवली, त्याच्यावर आता आपण हळद कुंकू, अष्टगंध, अक्षता, एक फूल वाहूयात, आगाडा वाहूयात. आता सगळ्या दिव्यांना आपण हळद कुंकू, माळा वस्त्र वाहूयात, फुलं वाहूयात आणि आपण याला आपल्या ज्या ज्वारीच्या लाया असतात त्याही याला व्हायच्या असतात. फुटाणे थोडेसे वाहूयात आणि आपण नैवेद्य जो ठेवलेला आहे त्याचा नैवेद्य दाखवूयात. दीप अमावस्येला गूळ आणि कणिक त्याचे दिवे करून त्याचा नैवेद्य दाखवला जातो. काही जणांकडे पाच करतात, काही जणांकडे अकरा करतात, एकवीस करतात, काही जणांकडे ते दिवे लावतात आणि मग त्याने आरती करतात. काही जणांकडे एकच लावतात, बाकीचे लावत नाही. प्रत्येकाकडची पद्धत वेगळी असते. ही एक प्रातिनिधिक स्वरूपाची मी आपल्याला पूजा सांगितलेली आहे. आपल्या घरातल्या वडीलधारी माणसं किंवा आपले गुरुजी यांना विचारून याच्यामध्ये थोडेफार बदल आपण करू शकतो. आता हे कणक्या गुळाचे जे आपण दिवे करणार आहोत की नाही, तर ते कसे करायचे माहिती आहे का? अर्धी वाटी गूळ घेतलाय आणि त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घालून ते भिजत टाकले. दोन वाट्या कणिक घेतली अंदाजे, त्याच्यामध्ये आपण एक चमचा तेल घातला आणि थोडं थोडं लागेल तसं गुळाचं पाणी घालून आपण मळून घेऊया. अशी आपली घट्ट कणिक मळून झाली आहे. त्याचे आता आपण त्याला दिव्याचे आकार देऊया. असे आपण सगळे दिवे करून घेऊयात. आता दिव्याचे आकार करून घेतलेत आपण, ताटलीला सुद्धा तेल लावून घेतले बरं का, आणि त्याच्यावर हे दिवे ठेवूयात आणि आणि सात मिनिटं वाफवून घेऊयात. बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं, काकू हे नैवेद्य दाखवला, आरती केली, तर मग पुढे कसं करायचं, या दिव्यांचं काय करायचं? काही नाही, मस्त गरम गरम दिवे पुन्हा एकदा वाफवून घ्यायचे जेवायला बसताना आणि त्याच्यावर तूप घालून खायचं, अतिशय चवीला छान लागतात. हे असे कणकेचे दिवे केले, त्याच्यात फुलवाती लावल्यात आणि आता आपण दे-, आपल्या दिव्यांना ओवाळून घेऊयात. मग नंतर हे दिवे खायचे बरं का. आता खाली आपण हा नैवेद्य ठेवलाय, याला आपण नैवेद्य दाखवून घेऊयात. आता दिव्याची आपण पूजा केली, नैवेद्य दाखवला, दिवाला आता आपण प्रार्थना करूयात बरं का. हे दीपात तू सूर्यरूप आहेस, अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम आहेस, माझ्या पूजेचा स्वीकार कर व माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर, अशी मी तुझ्या चरणी प्रार्थना करते.
असा हा दिव्यांबद्दलचा कृतज्ञता व्यक्त करणारा दिवस म्हणजेच दीपपूजन आणि दिव्याची आवस होय. सगळे जण मिळून दिव्याजवळ आपल्या सगळ्यांच्या आरोग्याकरता, सगळ्यांच्या सुखशांतीकरता आपण प्रार्थना करूया. सगळे मिळून संध्याकाळी आपण जी प्रार्थना म्हणतो ती म्हणूया. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. सगळ्यांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. दिव्याची पूजा झाली, नैवेद्य झाला, आरती झाली आणि मग त्यानंतर दिव्याची कहाणी असते, ती कहाणी त्यानंतर वाचायची असते. श्रावणातील सगळ्या कहाण्या, आरत्या, सगळी श्रावण आणि सगळ्या बारा महिन्यातली सणवारांची माहिती आपल्या ह्या आपली संस्कृती आपले सणवार या पुस्तकात दिली. हे पुस्तक मागवायचं कसं याची डिस्क्रिप्शनमध्ये आपण माहिती दिली आहे. प्रत्येकाच्या घरी असावं असं हे पुस्तक आहे. कशी वाटली तुम्हाला ही माहिती? असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आपलं अनुराधा चॅनल हे घरातील सगळ्यांसाठी आणि सगळ्यांच्या घरासाठी असं हे चॅनल आहे. धन्यवाद.